मग मी ताबत आणली त्याला, मला निवार ताबत आणली मी.
बाई, तू बी नि तुला तू त्याला चापट हाणली, त्यानं तुला निबर चापट हाणली.
हा, मी मी थोडी मी मी हा चापत आणली बारकी.
बारकी चापट हाणली तू हळूच.
हा, आणि गाणं आणलं म्हणले.
लय हाणलं भैया ना बाई, लय निबार.
लय निवार आणलं आणि मी आज आणलं.
तू हळूच हाणलं बाई, माझ्या लेकराला ग मारलं. मग आबून मारलं असेल की भैयाला?
मीच मारले.
तूच मार. युट्यूब फॅमिली, कसे आहेत सर्वजण? तर आमचा सोनक ना आज मोहळा गेला होता, तर आता आलाय. मग त्याला विचारलं दिवसभर काय काय केलं, तुम्हीच बघा काय म्हणते. जे
जेवण केलं.
जेवण केलं मोहळा जाऊन. मोहळा गेला कशाला होता तू?
जेवण करायला.
जेवण कराय खास मोहळा गेलता तू? काय इथं मम्मीच्यातलं खाऊ वाटत नाही
तिच्यातलं पण खावते
आणि आत आबूच्यातलं?
खावते.
मग तू नुसतं जेवासाठी गेलता काय मोहळा? आता देवा काय खाल्लं, काय केलं आबून खायला?
बाबा हे देत होत
कशात
हॉटेलमध्ये, मोठ्या
काय करत होतं बाबा हॉटेलमध्ये?
मोठ्या हॉटेलमध्ये मी बाबाला खायला घेऊन आलो.
काय आणलं बाबानं?
मग बाबानं मला खायला दिलं, वातर खाल्लं.
होय, काय आणलं होतं बाबानं खायला?
कुरकुरा.
कसलं तिखट?
हा,
काय काय केलं तू मोहळा गेल्यापासून?
त्याच्यात मँगो भेटला.
मँगो भेटला? आणि मोहळा जाऊन काय काय केलं?
त्यातला मँगो बाटली भेटली, बाटली.
होय, अगं बाई. आणि भैयानं मारलं का तुला?
हा,
मारलं भैयानं? मग तू काय केलं? आबून आणलं का भैयाला मग?
मी आणलं.
होय,
काम लावलं, मला खायला देत नव्हतं टमाटर.
टमाटर खाऊ देत नव्हता बाई.
हा, मग मी ताबत आणली त्याला, मला निवार ताबत आणली मी.
तू बी नि तुला तू त्याला चापट हाणली, त्यानं तुला निबर चापट हाणली.
हा, मी मी थोडी मी मी हा चापत आणली बारकी.
बारकी चापट हाणली तू हळूच.
हा, आणि गाणं आणलं म्हणले.
लय हाणलं भैया ना बाई, लय निबार.
लय निवार आणलं आणि मी आज आणलं.
तू हळूच हाणलं बाई, माझ्या लेकराला ग मारलं. मग आबून मारलं असेल की भैयाला?
मीच मारले.
तूच मारलं? तू आबूला सांगितलं नाही का मला भैयानं मारले म्हणून?
सांगितलं.
सांगितलं का?
हं.
हम्म, बर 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 बर. तसं बोटर बुडवून खाऊ नाही, घाण असते, तसं नाही खायचं. दूध पितो आता?
काय काय करते?
काय नाही करत र,
काय?
काय नाही करत.